लेखणीची धार आणि जनतेचा आधार, आपल्या आवडीचं न्यूज चॅनल आज की तेज खबर न्यूज.
आज की तेज खबरमध्ये आपले सर स्वागत. चला तर पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
आज आपल्या रेंदाळच्या प्रांगणामध्ये दिव्यांग बांधवांनी उपोषण केले होते की जेणेकरून त्यांचा जो अनुशेष निधी आहे तो मिळाला पाहिजे. माझं एक तुम्हाला सांगणं आहे की माझ्या 2 वर्षा काळातील त्यांचा 5% दिव्यांग निधी मी देऊन टाकलेला आहे आणि जो अनुशेष निधी आहे तो त्यांच्या घरपाळ्यातून वसूल केला जाईल आणि जे घरपाळा सोडून जी उर्वरित रक्कम आहे ती त्यांना लवकरात लवकर देण्याचं मी हां, 10 दिवसाच्या आत मी देण्याचा नक्की प्रयत्न करेन आणि आता त्यांचं उपोषण आपण माघारी घेतलेलं आहे.
10 दिवसाच्या
प्रहार अपंग क्रांती संघटना शाखा रेंदाळतून जमीर मानकापूर यांनी संभाजी शेलार यांनी उपोषण केलं होतं थकीत निधीसाठी, थकीत 5% निधीसाठी उपोषण केलं होतं. तर उपोषणची दखल घेऊन मान्य सरपंच मॅडम आणि डेप्युटी सरपंच तसेच आमचे ज्येष्ठ मान्य विलास खानविलकर सर यांच्या मध्यस्थीने आज दिव्यांग बांधवांचा थकीत निधी हा 10 दिवसात आम्ही देतो असं आश्वासन देऊन उपोषण मागे घेण्यास सांगितल्यामुळं आम्ही सर्व दिव्यांगांनी हे मान्य केलं की आमचा निधी 10 दिवसात हा मिळणार आहे, म्हणून आम्ही उपोषण हा मागे घेतो.
सरपंच मॅडम. डेप्युटी सरपंच.